ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
शिंदे मंत्री पुन्हा संकटात, संजय शिरसाट यांची पुन्हा एकदा चौकशी होणार, बड्या नेत्यांचा खळबळजनक दावा. पाहुयात सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय तिचा जागर न्यूज.
रिपीट. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री तथा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट हे अनेकदा विविध वक्तव्यांमुळे चर्चेत असतात. तसंच विरोधकांकडून त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोपही करण्यात येत आहेत. अशातच आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा विधान परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पत्रकारांशी बोलताना खळबळजनक दावा केला आहे. मंत्री संजय शिरसाट यांची शासन स्तरावर 3 प्रकरणात चौकशी सुरू आहे, असं दानवे यांनी म्हटलं आहे. काही महिन्यांपूर्वी विरोधकांनी मंत्री संजय शिरसाट यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. आता मात्र विरोधक या प्रकरणात शांत झाल्याचे चित्र आहे, असे पत्रकारांनी अंबादास दानवे यांना विचारले. त्यावेळेस अंबादास दानवे म्हणाले, संजय शिरसाट यांच्यावर आम्ही आरोप केले होते व या आरोपांची चौकशी शासनाने करावी अशी मागणी केली होती. शासन चौकशी करेल याचा आम्हाला विश्वास होता. शासनाने त्यांची 3 प्रकरणात चौकशी सुरू केल्याची माहिती आम्हाला मिळाली आहे. चौकशी सुरू असल्यामुळे आम्ही सध्या शांत आहोत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी राज्यातील अन्य काही शहरांमध्ये शिवसेना ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यात युतीसंदर्भात चर्चा सुरू झाली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात पक्षाची काय भूमिका आहे, असे दानवे यांनी विचारले असता ते म्हणाले, सध्या आम्ही आपलीच तयारी करत आहोत. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे जसे निर्देश येतील त्यानुसार निर्णय घेतला जाईल. सध्या तरी आम्ही कोणत्याही पक्षाशी चर्चा करणार नाही. दरम्यान शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतची सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी पुन्हा पुढे ढकलण्यात आली आहे. याबद्दल बोलताना दानवे म्हणाले, कबूतर कुत्रे याबद्दलचे निकाल न्यायालयात लागतात, पण पक्ष आणि चिन्हाबद्दल तारीख पे तारीख दिली जाते. न्यायालयाबद्दल काही बोलता येत नाही. भगवान के घर देर है अंधेर नहीं यावर आमचा विश्वास आहे, असा उल्लेख त्यांनी केला. शिवसेना ठाकरेंचीच आहे, ती दुसऱ्यांची होऊ शकत नाही, असं ते म्हणाले. यावेळी महानगर प्रमुख रेणुकादास वैद्य यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते.